नमस्कार, Rohit Chi Vahiमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या भागासाठी एक छोटी Kavita निवडली आहे. बऱ्याचदा असं होतं की ढग दाटून येतात आणि आता पाऊस पडेल पाऊस पडेल अशी सगळ्यांना आशा असते, पण ते काळे ढग नुसते येतात आणि निघून जातात, पाऊस पडतच नाही. तर माझ्या डोक्यात असा विचार आला होता की कदाचित त्या ढगांमधला जो पाऊस आहे तो आधीच कुठेतरी पडून गेलाय आणि मग ते ढग आपल्याला भेटलेत. तर ह्या विचारावरती जी Kavita मी लिहिली ती तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे मळभ. कधीतरी जुनं काही नव्याने मनात सलतं, कधीतरी जुनं काही नव्याने मनात सलतं, नव्याने रडावं त्यावर तर आधीचे अश्रू व्यर्थ. भणभणतं आत माझंच मन, हेही बोलतं तेही बोलतं, कंटाळून स्वतःला शेवटी एकांताला बिलगतं. जुन्या काटेरी रस्त्यावरून आता फक्त चालत जायचं, ओळखीच्या साऱ्या काट्यांना चिडवत खपल्या दाखवायचं. स्वतःच स्वतःला तारून नेणं एवढाच मार्ग असतो. कधीतरी मळभ दाटून येतं पण ढग मात्र रिकामा असतो. ही Kavita कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.